तुम्हाला स्वयंभू शब्दाचा अर्थ माहिती आहे का? स्वयंभू म्हणजे स्वतःहून निर्मित झालेले, स्वतःहून त्याची उत्पत्ती झालेली. भारतामध्ये स्वयंभू शिवलिंग बरेच आहेत. काही ठिकाणी शिवलिंग आहेत, काही ठिकाणी स्वयंभू मूर्त्या आहेत, असं तुम्ही बऱ्याच ठिकाणी ऐकलं असेल. ठाण्यामध्ये सुद्धा एक शिवलिंग आहे जे स्वयंभू आहे आणि ते इतकं जागृत आहे की इथं केलेले नवस पूर्ण होतात. जसं मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये पण भरपूर व्हिडिओ तुम्ही माझे बघितले त्यात तुम्हाला कळालं असेल की प्रत्येक मंदिरामागे एक गोष्ट असते. या टेकडीवर वसलेल्या एका छोट्याशा मंदिराची काय गोष्ट आहे आणि हे मंदिर कोणतं आहे ते जाणून घेऊया आजच्या एपिसोडमध्ये. नमस्कार, मी राजेश यशवंत घाग म्हणजेच तुमचा लाडका राज घाग आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे राजयात्राच्या नवीन एपिसोडमध्ये. सर्वप्रथम तुमचा सर्वांना मनापासून धन्यवाद. ठाणे सिरीजला तुम्ही जो प्रतिसाद दाखवताय त्याबद्दल मी खरंच तुमचा आभारी आहे. ठाणे सिरीजमध्ये आता पुढचं ठिकाण जे आपण बघणार आहोत ते एका मंदिर आहे. मंदिर बोलल्यावरती माझा आवडीचा विषय आणि आजच्या भागात आपण बघणार आहोत जागनाथ महादेव मंदिर. हो, बरोबर ऐकलं, जागनाथ महादेव मंदिर. बरीच लोकं कन्फ्युजनमध्ये असतात, जगन्नाथ महादेव मंदिर, पण नाही, या मंदिराचं नाव आहे जागनाथ महादेव मंदिर. सध्याच्या धक्काधक्कीच्या युगामध्ये आपल्याला शांतपणे कुठेतरी दर्शन घेता येईल आणि देवासमोर निवांत बसता येईल असं एकही मंदिर नाही आहे. म्हणजे मंदिरं आहेत पण तिथे गर्दी, घाईघाई म्हणजे असे सगळे प्रकार तिथं होतात. त्या मानाने शांतपणे दर्शन घेऊन जर तुम्हाला एखादं मंदिर हवं असेल तर ते मंदिर म्हणजे जागनाथ महादेव मंदिर. जागनाथ महादेव मंदिरामध्ये तुम्ही निवांत कितीही वेळ बसून देवाची साधना करू शकता. तुम्ही इथे जप करू शकता, तुम्ही पूजा करू शकता. असे सुंदर मंदिर आपण आजच्या भागात बघणार आहोत. आता या मंदिरापर्यंत कसं पोहोचायचं असा प्रश्न पडला असेल तर त्याचं उत्तर असं, जर तुमच्याकडे स्वतःची गाडी असेल तर तुम्ही गुगल मॅपवरती जागनाथ महादेव टेम्पल टाकून तुम्ही इथपर्यंत पोहोचू शकता. ओला उबेर बुक करून सुद्धा तुम्ही सहज इथे पोहोचू शकता. ठाणे स्थानकावरून रोडमार्गे इथे पोहोचायला पाऊण तास लागतो. जर तुमच्याकडे माझ्यासारखाच गाडीचाही ऑप्शन नसेल तर सरळ ठाणे पूर्व म्हणजे कोपरीवरून सी सेवन हंड्रेड नंबरची बस पकडून गायमुख स्टॉपला तुम्ही उतरू शकता. गायमुख स्थानकावरून अवघ्या दोन मिनिटात तुम्ही मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ पोहोचू शकता. मी सुद्धा बसने पोहोचलो गायमुख स्टॉपजवळ आणि चालत चालतच पोहोचलो जागनाथ महादेव मंदिराजवळ. बाहेरच्या गेटच्या वरती जागनाथ महादेव मंदिर असा बोर्ड नजरेस पडतो. बाजूला इतका मोठा घोडबंदर रोड आहे. या रोडवरना रोज हजारो लोक ट्रॅव्हल करतात, तरीसुद्धा त्याला लागूनच इतकं सुंदर मंदिर असेल असं कोणाला वाटणार सुद्धा नाही. जागनाथ महादेव मंदिरात जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. पहिल्या मार्गाने तुम्ही गाडी किंवा रिक्षा घेऊन थेट वरपर्यंत जाऊ शकता.
आणि दुसरा मार्ग म्हणजे पायऱ्यांचा मार्ग. मी दुसरा मार्ग निवडला आणि गेटमधून आत गेलो. आत गेल्यानंतर चार खांब असलेली एक नक्षीदार पांढरी शुभ्र कमान नजरेस पडते. तुम्ही या कमानीकडे नीट बघितलं तर या कमानीच्या वरती नटराजाची मूर्ती आहे. नटराज म्हणजेच नृत्यकलेची देवता आणि नटराज हे शंकराचंच एक रूप आहे. एखाद्या हिंदी चित्रपटात जसं मंदिर दाखवतात अगदी तसाच काहीसा सेट लागलाय असं बघता क्षणी वाटतं. हा गेट आणि टेकडीवरील मंदिर कोणी आणि कसं बांधलं याची माहिती मी तुम्हाला देणारच आहे, पण त्याआधी आपण आत प्रवेश करूया. गेटमधून आत गेल्यावरती समोरच तुम्हाला पायऱ्या नजरेस पडतात. मंदिर टेकडीवर असल्यामुळे पायऱ्या थोड्या नागमोडी वळणाच्या आहेत, पण व्यवस्थित चढता आणि उतरता यावं म्हणूनच पायऱ्यांच्या मधोमध लोखंडी रेलिंगसुद्धा लावण्यात आलेली आहे. त्याचबरोबर पायऱ्या चढताना दम लागलाच तर बसण्यासाठी दोन्ही बाजूला व्यवस्था सुद्धा केलेली आहे. सकाळचीच वेळ असल्यामुळे गर्दी अजिबात नव्हती आणि अशीही इथं जास्त गर्दी नसतेच कधी. पायऱ्यांच्या दोन्ही बाजूला सुंदर हिरवीगार झाडे आहेत, ती बघत बघत मी एक एक पायरी वर चढू लागलो. या मंदिराला एकूण सत्याऐंशी पायऱ्या आहेत. आजूबाजूचा निसर्ग बघता बघता तुम्ही आरामात या पायऱ्या चढू शकता. तरीसुद्धा एखाद्याला गुडघ्याचा त्रास असेलच तर ती व्यक्ती मगाशी गाडी वर जाण्यासाठी जो मार्ग दाखवला त्या मार्गेवरती चालत चालत सुद्धा जाऊ शकते किंवा रिक्षा वरपर्यंत सुद्धा घेऊन जाऊ शकते. हायवेला लागूनच असलेलं हे मंदिर, जिथे इतका गोंगाट गडबडीपासनं शांत जागी असलेलं हे एक वरती मंदिर जे फार कमी लोकांना माहिती आहे. काही पायऱ्या वर चढून आल्यानंतर मंदिराचा कळस नजरेस पडला. आता वेध लागले होते मंदिरापर्यंत पोहोचायचे, त्यामुळे पावले पटापट टाकू लागलो. जसे जसे तुम्ही एक एक पायरी चढत वरती येता तसं संपूर्ण मंदिर तुमच्या नजरेस पडतं. संपूर्ण पायऱ्या वरती चढून आल्यानंतर तुमच्या नजरेस पडतं पांढऱ्या शुभ्र रंगाचं एक सुंदर मंदिर आणि त्याच्या मागे घनदाट जंगल. या मंदिराच्या बाबतीत मी एक गोष्ट नोटीस केली, ती म्हणजे या मंदिराचं डिझाईन. तुम्ही नीट बघाल तर तुमच्या लक्षात येईल की अयोध्यामध्ये सध्या जे राम मंदिर बांधलं गेलंय त्याचं डिझाईनसुद्धा असंच आहे काहीसं. हे झालं माझं मत, यावरती तुमचं काय मत आहे हे कमेंट करून मला नक्की सांगा. पण सध्या आपण वळूया व्हिडिओकडे.
ज्या क्षणापासून मी मंदिराच्या आवारात प्रवेश केला त्या क्षणापासून मी इथे एकच गोष्ट अनुभवली, ती म्हणजे शांतता. सकाळचीच वेळ असल्यामुळे तिथे एक वेगळीच शांतता होती. मंदिराच्या मागे असलेल्या जंगलातून पक्ष्यांचे आवाज येत होते. मंदिरावरती सूर्याची कोवळी किरणं नुकतीच पडायला सुरुवात झाली होती. मंदिराला सुंदर असा परिसर लाभला आहे. मुळात इथे इतकं छान मंदिर आहे हे कोणाला कळणार सुद्धा नाही. मंदिराच्या वरती भगवा ध्वज तसेच ओम नजरेस पडतो. अगदीच जर तुम्ही निरखून बघितलं तर मुख्य कळसावरती शेजारीच एक चेहरा सुद्धा तुमच्या नजरेस पडतो. मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती श्री जागनाथ महादेव मंदिर असा फलक नजरेस पडतो. मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी मी वळालो उजवीकडे, कारण मला चपला सुद्धा काढायच्या होत्या आणि पाय सुद्धा धुवायचे होते. उजवीकडे गेल्यानंतर भली मोठी जागा नजरेस पडते. जे लोक गाडीने येतात ते त्यांच्या गाड्या इथेच पार्क करतात. इथेच स्वच्छतागृहाची सुद्धा सोय आहे. ह्याच परिसरामध्ये जंगलाच्या दिशेने जाणारा एक रस्ता सुद्धा नजरेस पडतो. आता रस्ता गेलाय म्हणजे वरती नक्की काहीतरी असेल. तिथे नक्की काय आहे हे तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी मी नक्की सांगतो, पण सध्या आपण जाऊया मंदिराकडे. तिथेच जवळ चप्पल स्टँड दिसतो. तिथे चप्पल काढली आणि बाजूला असलेल्या नळावरती हातपाय धुवून घेतले आणि मंदिराच्या आवारात प्रवेश केला. मंदिराच्या सभामंडपात प्रवेश केल्यानंतर सुरुवातीला भेट होते महादेवाच्या प्रिय भक्तासोबत, ते म्हणजे नंदी. आपली समस्या किंवा इच्छा नंदीच्या कानात सांगितली की ती महादेवापर्यंत पोहोचतेच पोहोचते, असा उल्लेख अनेक ग्रंथांमध्ये आढळतो. या सभामंडपाला कोणत्याही प्रकारची भिंत नाही, फक्त खांब आहेत. त्यामुळे कोणी कुठेही उभा राहिला तरी त्याला महादेवाचं दर्शन होईल अशा पद्धतीने या मंदिराची बांधणी करण्यात आली आहे. थोडं पुढे गेल्यानंतर माझं लक्ष गेलं नक्षीदार गोलाकार घुमटाकडे. कितीतरी वेळ माझी नजर त्या घुमटावरनं हटतच नव्हती. दिसायला ते इतकं सुंदर होतं.
मग मी पोहोचलो गर्भगृहाजवळ. गर्भगृहाच्या बाहेरच तुम्हाला दोन्ही बाजूला द्वारपालाच्या मूर्त्या बघायला मिळतात. गर्भगृह आणि सभामंडप यांच्या मधली जी जागा असते त्याला अंतराळ म्हणतात. तिथे उजव्या बाजूला आपल्याला हनुमानाची मूर्ती बघायला मिळते, तर डाव्या बाजूला आपल्याला शिवपार्वती पुत्र श्री गणेशाची मूर्ती बघायला मिळते. गर्भगृहाच्या दरवाजावरती मंगल कलशाचं सुंदर डिझाईन आहे. आणि आता तुम्ही जे बघताय ते आहे स्वयंभू जागनाथ महादेव शिवलिंग. असं म्हणतात स्वयंभू शिवलिंगामध्ये महादेव स्वतः वास करत असतात, त्यामुळे अशा शिवलिंगांना जागृत मानलं जातं. म्हणूनच इथे केलेला नवस नेहमी पूर्ण होतो. हे एक जागृत शिवलिंग आहे, म्हणूनच या मंदिराला जागनाथ महादेव मंदिर असं म्हणतात. शिवलिंगाच्या मागे तुम्हाला आदिमाया आदिशक्ती पार्वती मातेची मूर्ती नजरेस पडते. तिथेच मागे तुम्हाला भगवान शंकराचा मुखवटा सुद्धा बघायला मिळतो. महाशिवरात्राच्या वेळी किंवा इतर पूजेच्या वेळी हा मुखवटा शिवलिंगाला घालून त्याची पूजा केली जाते. मंदिराच्या गर्भगृहात पुजारी सोडून कोणालाही जाण्याची परवानगी नाही, पण जर तुम्हाला शिवलिंगाला अभिषेक करायचा असेल तर पुजारी पाण्याने भरलेला तांब्या तुमच्यापर्यंत आणतो आणि तुम्ही त्याला हात लावून प्रार्थना करा. मग तुमच्या वतीने पुजारी शिवलिंगाला अभिषेक करतो. तसेच महादेवाचा प्रसाद म्हणून शिवलिंगावरील फूलसुद्धा तुम्हाला आणून देतो. आता जाणून घेऊया या मंदिराच्या माहितीबद्दल. तसं बघायला गेलं तर या मंदिराच्या बाबतीत माहिती देणारा एक फलक इथे लावण्यात आला आहे, पण तुम्ही तो वाचत बसलात तर तुम्हाला फारसं काही कळणार नाही. याचं कारण म्हणजे अनेक मुद्दे एकत्रित करून इथे माहिती दिली आहे, त्यामुळे वाचताना खूपच गोंधळल्यासारखं होतं आणि मूळ गोष्ट कोणाला कळतच नाही की नक्की काय लिहिलंय. पण मी ही माहिती तुम्हाला थोडीशी सोप्या शब्दात सांगतो, पण त्याआधी मंदिरातील सेवेकरांकडून मिळालेली ही माहिती ऐकूया.
पहले
आश्रम के बारे में कुछ बताइए.
आश्रम जैसे कि ऊपर भगवान बुद्ध जी महाराज जी जो पंजाब के रहने वाले थे, पहले यहाँ जंगल था, वह जंगल में यहाँ के तपस्या करते थे।
हम्म.
तपस्या कर रहे थे तो जैसे कि गाय भैंस चराने वाले जो आदमी आए तो देखे उनको, देखे तो आने जाने लगे, उनसे बातचीत मिलने लगा। उनके जैसे कि तपो बल से आदमी और आकर्षित हुए आकर्षित हुए तो जैसे जैसे वे आदमी को सलाह दिए वैसे वैसे करने के लिए तैयार हो गए।
हम्म.
तो यहाँ पहले से ये शिवलिंग था और उसके झरने से पानी गिरता था गायमुख के आकार से।
अच्छा. हम्म, हम्म.
तो उन्होंने देखे तो लोगों से बोले कि यहाँ मैंने मंदिर की स्थापना किया जाए, तो उनके कहने से सब लोग तैयार हो गए और सबके सहयोग से ये मंदिर का निर्माण हुआ।
अच्छा. ही माहिती ऐकून झाल्यानंतर तुम्हाला थोडीफार आयडिया नक्की आली असेल, तरी पण तुम्हाला आता मी मला मिळालेली माहिती सांगतो. तर झालं असं, या टेकडीवरती जे मंदिर बांधलंय ना, खरं तर हा एक जंगलाचा भाग होता. या जंगलात एक स्वयंभू शिवलिंग प्रकट झालं. आता तुम्ही म्हणाल स्वयंभू म्हणजे काय, तर स्वयंभू म्हणजे स्वयं म्हणजे स्वतः आणि भू म्हणजे जमीन किंवा पृथ्वी. पृथ्वीमधून स्वतःहून निर्मित झालेलं शिवलिंग म्हणजे स्वयंभू शिवलिंग. हे स्वयंभू शिवलिंग या घनदाट जंगलात आहे हे कोणालाही माहिती नव्हतं, कारण या घनदाट जंगलात त्या काळी वाघ, कोल्हे, लांडगे, अस्वल, रानडुक्कर यासह अनेक प्रकारचे विषारी साप आणि अजगर यांचा वावर असायचा. त्यामुळे सहसा इथे कोणी येत जात नसे. आता तुम्ही म्हणाल जर सहसा इथे कोणी येत जात नव्हतं तर मग या शिवलिंगाबद्दल लोकांना कसं कळालं? तर त्याचं सर्व श्रेय जातं परमपूज्य महान योगी संत श्री सद्गुरू बुद्धदेव महाराजजी यांना. आता बुद्धदेव महाराज कोण, तर त्यांच्याबद्दल सांगायचं झालं तर पंजाबच्या शेतकरी कुटुंबात त्यांचा जन्म अठरा ऑक्टोबर एकोणीसशे सात रोजी झाला. या बुद्धदेव महाराजांनी घरादाराचा त्याग केला आणि संन्यास घेतला आणि वज्रेश्वरीच्या जंगलात जाऊन तपस्या करू लागले. त्यानंतर ते तिथून निघून या घनदाट जंगलात आले आणि इथल्या एका झाडाखाली बसून तपस्या करू लागले. त्या काळी भयानक प्राण्यांनी घर केलेल्या या जंगलामध्ये ते अन्न आणि पाण्याविना अनेक वर्षे तपस्या करत असत. गोनपाटाचे लंगोट, एक गमछा, कमंडलू, काठी जवळ बाळगून ते ईश्वराची घोर तपस्या करत असत. ते देवाशी इतके एकरूप झाले होते की ऊन, वारा, पाऊस यांचा त्यांना काहीही फरक पडत नसे. काही काळानंतर इथे काही गुराखी आपल्या गायी आणि म्हशी चरण्यासाठी घोळक्याने जाऊ लागले. ते जनावरांपासून रक्षण व्हावं म्हणून ते सोबत हत्यारसुद्धा बाळगत असत. तेव्हा त्या लोकांना इथे झाडाखाली बुद्धदेव महाराज तपस्या करताना दिसले. त्यांना त्याचबरोबर तिथे जवळच त्यांना स्वयंभू शिवलिंग सुद्धा दिसलं, ज्यावरती धबधब्याच्या पाण्याचा अभिषेक होत होता. कोणीतरी साधू पुरुष या जंगलामध्ये तपस्या करतोय ही बातमी वाऱ्यासारखी वेगाने पसरली. अन्न पाण्याविना तपस्या करत असलेल्या या बुद्धदेव महाराजांकडे लोक आकर्षित होऊ लागले. जंगली जनावरं आणि विषारी सापांनी भरलेल्या या जंगलामध्ये एक साधू मनुष्य तपस्या करतोय म्हणजे ही व्यक्ती साधी नसणार, कोणीतरी देवाचा परमभक्त असणार. म्हणून हळूहळू लोक इथे महाराजांच्या आणि स्वयंभू शिवलिंगाच्या दर्शनाला येऊ लागली. हळूहळू बुद्धदेव महाराजांच्या भक्तांमध्ये वाढ होऊ लागली. पण हा भाग जंगलामध्ये होता, त्यामुळे जंगली जनावरं आणि विषारी साप यांच्यामुळे भक्तीमध्ये अडथळा निर्माण होऊ लागला. त्यामुळे लोकांच्या मदतीने साधे कौलारू आणि लाकडी खांबांनी बनवलेले एक मंदिर बांधण्यात आले आणि हळूहळू इथे दर्शनासाठी अधिक लोक येऊ लागले.
काही काळाने ते कौलारू मंदिर सुद्धा जीर्ण झाले, मोडकळीस आले. तोपर्यंत बुद्धदेव महाराजांच्या शिष्यांमध्ये सुद्धा बरीच वाढ झाली होती. त्यांचं भक्तिबळ इतकं होतं की त्यांचे शिष्य त्यांच्यासाठी काहीही करू शकत असत. जेव्हा या मोडकळीस आलेल्या मंदिराचा विषय निघाला तेव्हा त्यांच्या अनेक शिष्यांनी यासाठी पुढाकार घेतला आणि मंदिराच्या बांधणीला सुरुवात झाली. राजस्थान, हरियाणा अशा अनेक ठिकाणावरून उत्कृष्ट प्रतीचे दगड आणून हे भव्य दिव्य जागनाथ महादेव मंदिर बांधण्यात आले. आता सध्या स्थितीला तुम्ही जे मंदिर बघताय हेच ते मंदिर आहे जे आजपासून पस्तीस ते चाळीस वर्षापूर्वी बांधण्यात आले. बुद्धदेव महाराजांनी भरपूर तपस्येच्या बळावरती अलौकिक सिद्धी प्राप्त केली होती, पण त्यांनी कधीही पैशाला हातही न लावता हे मंदिर ठाणेकरांना बांधून दिलं, ज्यात स्वयंभू शिवलिंग आहे. काय मग, कशी वाटली गोष्ट? मी म्हणालो होतो ना, प्रत्येक ठिकाणाबद्दल काही ना काही स्पेशल असतं, फक्त ते आपल्याला माहीत नसतं. या माहितीनंतर आता आपण करणार आहोत मंदिराची प्रदक्षिणा. भगवान शंकराची प्रदक्षिणा घातल्याने वाईट विचार आणि रात्री पडणारी वाईट स्वप्न नष्ट होतात असं म्हणतात. प्रदक्षिणा मारताना आपल्याला बाजूला एक मंदिर नजरेस पडतं. त्यात भगवान शंकर आणि आदिमाया पार्वती आणि नंदी यांच्या सुंदर मूर्त्या आत स्थापित केलेल्या आहेत. तर तिथेच बाजूलाच महादेवाचा अंश म्हणजेच हनुमान यांची पितळी मूर्ती सुद्धा स्थापित केलेली आहे. पुढे गेल्यानंतर मंदिराचा सुंदर परिसर नजरेस पडतो. जसं मी मगाशीच सांगितलं की हे मंदिर अर्ध जंगलात आहे, म्हणजे मंदिराच्या मागे जंगल आहे. त्यात सकाळची वेळ असल्यामुळे पक्ष्यांचे सुंदर आवाज जंगलातून येत होते. मंदिराच्या आजूबाजूला सुंदर फुलांची झाडं सुद्धा होती. मंदिराचा परिसर बघत बघत मंदिराची प्रदक्षिणा चालूच होती, पण चारही बाजूंनी मंदिराची बांधणी विशेष लक्ष वेधून घेत होती. मंदिराच्या बरोबर मागेच एक देवता हातात कलश घेऊन असल्याची मूर्ती नजरेस पडते. मूर्ती अतिशय सुंदररित्या मंदिराच्या मागील बाजूस स्थापित केलेली आहे. तिथून थोडं पुढे गेल्यानंतर आपल्याला अखंड तेवत ठेवलेला दिवा नजरेस पडतो. फार पूर्वीपासून ही ज्योत अखंड जळत आहे.
त्याच्याच बाजूला आपल्याला शिवपुत्र गणरायाची सुंदर मूर्ती नजरेस पडते. या मूर्तीमध्ये श्री गणेश हे कमळाच्या फुलावरती विराजमान आहेत. तिथेच बाजूला तुम्हाला बसण्याची व्यवस्था दिसेल, तर त्याच्या बाजूलाच तुम्हाला मंदिराचा माहिती फलक दिसेल. मंदिराचा परिसर फिरत फिरत एका टोकावर आलो, जिथून समोरच आपल्याला घोडबंदर रोड नजरेस पडतो. तर त्या घोडबंदर रोडच्या मागे आपल्याला गायमुख चौपाटी नजरेस पडते. म्हणजे बघायला गेलं तर या एकाच जागेवरून जंगल, खाडी, वाढतं शहरीकरण तर धार्मिक स्थळ या सर्व गोष्टी एकाच वेळी दिसून येतात. या जागेवरून आपल्याला संपूर्ण मंदिर नजरेस पडतं. हे मंदिर दिवसा सूर्याची कोवळी किरणं पडल्यानंतर जितकं सुंदर दिसतं, तितकंच रात्रीचा चंद्राचा प्रकाश पडल्यानंतर सुद्धा हे मंदिर तितकंच छान दिसतं. मंदिराचा परिसर बघून झाल्यानंतर मी पुन्हा गेलो मुख्य मंदिराजवळ आणि आत थोडा वेळ निवांत बसून मंदिरातील शांततेचा अनुभव घेतला. आयुष्यात कधी कधी शांतता असली तर आपल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्यालाच सापडतात आणि त्याला अध्यात्माची जोड असेल तर दुग्ध शर्करा योगच. अनेक लोक इथे ध्यानधारणा करीत बसली होती. मी सुद्धा ध्यानाला बसणारच होतो, तेवढ्यात अचानक बरीचशी माकडं तिकडे आली. या मंदिराच्या मागेच जंगल आहे, त्यामुळे बरीच माकडं मंदिराच्या परिसरात फिरत असतात. मला तरी ही माकडं कोणालाही त्रास देताना दिसली नाही. तरी पण तुम्ही इथे कधी जर आलात तर आपल्या वस्तू सांभाळा, बाकी काही नाही. या माकडांनी कोणालाही त्रास दिला नाही, पण ते सर्वजण रांगेत कुठेतरी जायला निघाले होते. ते कुठे चाललेत हे बघण्यासाठी मी सुद्धा त्यांच्या मागे मागे गेलो. तेव्हा बघितलं मंदिराच्याच बाजूला असलेल्या झाडाच्या पारावरती अनेक भाविकांनी टोमॅटो, काकडी अशा फळभाज्या ठेवलेल्या होत्या आणि ही सर्व वानरसेना तिथे सकाळचा नाश्ता करत बसलेली होती. कदाचित हा त्यांचा दिनक्रम असावा. ह्याच झाडाच्या समोर जंगलाकडे जाणारा एक मार्ग नजरेस पडतो. मघाशी मी तुम्हाला प्रॉमिस केलं होतं की याबद्दल तुम्हाला नक्की सांगेन. या मार्गाने जंगलाच्या दिशेने वरती गेलात तर वरती बुद्धदेव महाराजांचा आश्रम आणि पूर्वीचं महादेवाचं मंदिर आहे. तसेच वरती जंगलामध्ये धबधबा सुद्धा आहे असं सांगण्यात येतं, पण हा फॉरेस्ट एरिया असल्यामुळे तिथे जाण्यासाठी परवानगी नाही. वरती आश्रमात बुद्धदेव महाराजांची मूर्तीसुद्धा आहे, ज्याचा फोटो सध्या तुम्ही स्क्रीनवर बघताय. भविष्यात जर कधी शक्य झालं तर तुम्हाला मी आतमधली सफरसुद्धा नक्की घडवून आणेन.
येणाऱ्या महाशिवरात्रीला या मंदिराला नक्की भेट द्या. सध्या आपण कलियुगात जगतोय. काही धार्मिक ग्रंथात असं सांगितलं गेलंय की ह्या कलियुगात सगळीकडे अधर्म, त्रास, पीडा असेलच, पण एक चांगली गोष्टसुद्धा असेल, ती म्हणजे या कलियुगात सर्वजण देवाची भक्तीसुद्धा तितक्याच मनापासून करतील. सध्याच्या तरुण पिढीमध्ये आजही अनेकांना महादेवाप्रती विशेष प्रेम आहे. आज भगवान शंकरांच्या मंदिरांना भेट देणाऱ्यांमध्ये तरुण वर्ग हा अग्रेसर आहे. जेव्हा मी पहिल्यांदा या मंदिरात आलो होतो त्याचवेळी या मंदिराच्या प्रेमात पडलो होतो आणि आता इथे जेव्हा जेव्हा शक्य होईल तेव्हा हक्काने येतोच. तुम्हाला अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगू, जर तुम्हाला असं वाटत असेल की जर तुमचं लग्न या महादेवाच्या साक्षीने व्हावं तर या मंदिरामध्ये तुम्ही लग्नसुद्धा करू शकता. या मंदिराचा परिसर इतका मोठा आहे की इथे अनेक लग्न प्रसंगसुद्धा होतात, तेही अगदी माफक दरात. मंदिराच्या परिसराचं काय असेल ते भाडं द्यायचं आणि नंतर तुम्हाला हवं तसं डेकोरेशन करून तुम्ही या मंदिरात महादेवाच्या समोरच लग्नबंधनात अडकू शकता. तुम्हाला या मंदिरात यायचं असेल तर कसं यायचं हे मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगितलंय. आता सांगतो वेळेबद्दल. हे मंदिर सकाळी सहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत भक्तांसाठी खुलं असतं. त्याचबरोबर दररोज सकाळी सात वाजता आणि संध्याकाळी सात वाजता मंदिरात महादेवाची आरती असते, त्याचाही तुम्ही लाभ घेऊ शकता. मला इथे येऊन जवळपास दोन तास झाले होते. आता वेळ झाली होती या मंदिराची रजा घेण्याची. पूर्ण मंदिर पुन्हा एकदा डोळ्यात साठवून घेतलं आणि महादेवाला पुन्हा भेटू असं गोड प्रॉमिस करून परतीचा मार्ग धरला. एक एक पायरी उतरत असताना सकाळपासून ते आत्तापर्यंतचा पूर्ण अनुभव मी आठवत होतो. खरं तर व्लॉग शूटिंगच्या वेळी कोणी ना कोणी असतंच सोबत माझ्या, पण इथे पहिल्यांदाच मी एकटा आलो होतो, त्यामुळे तो अनुभव पण वेगळाच होता.
जागनाथ महादेव मंदिरावरील हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. या मंदिराबद्दल मी सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला ही माहिती कशी वाटली. या मंदिराची माहिती जर तुम्हाला अजूनही लोकांपर्यंत पोहोचवायची असेल तर माझ्या या व्हिडिओची लिंक तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती नक्की शेअर करा. ठाण्यामधली अजून काही ठिकाणं जर तुम्हाला मला सजेस्ट करायची असतील तर खाली लिहिलेल्या इंस्टाग्राम I डीवरती मला नक्की संपर्क साधा. तुम्ही तिथे कॉलही करू शकता आणि मला सांगू शकता की ठाण्यामधलं अजून काय आहे ज्याचा व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडेल. आणि हो, ठाणे सिरीजचे एपिसोड फक्त बघू नका, इथे भेटही द्या, कारण ठाण्यामध्ये भरपूर काही आहे बघण्यासारखं. काय मग येताय ना ठाण्याला? चला तर मग भेटूया पुढच्या एका नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत हसा फिरा करत राहा मजा. हा राजघाट इथेच घेतो तुमची रजा. धन्यवाद.